काळी खण परिसरात महापालिकेने सुरू केलेल्या लेझर लाईट शो आणि संगीतमय कारंजा प्रकल्पाविरोधात जिल्हा संघर्ष समितीने तीव्र आंदोलन केले. आज सामाजिक कार्यकर्त्यांनी पीपीई किट, मास्क आणि गॉगल्स वापरून प्रत्यक्ष शो पाहत पत्रकार परिषद घेतली. समितीने आरोप केला आहे की कारंज्यातून उडणारे पाणी स्वच्छ नसून दुर्गंधीयुक्त आणि आरोग्याला घातक आहे. शुद्धीकरणाविना उडणारे सूक्ष्म पाण्याचे थेंब प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर आणि कपड्यांवर पडत असून त्यामुळे संसर्गाचा धोका निर्माण होतो. हा प्रकल्प स्मार्ट नसून नागरिकांसाठी धोकादायक ठरत असल्याचा दावा करण्यात आला. प्रकल्प तात्काळ थांबवून पाण्याची गुणवत्ता तपासावी, अन्यथा नागरिकांनी स्वतःचे आरोग्य जपण्यासाठी योग्य संरक्षण साधने वापरावीत, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा अत्यंत दुर्मिळ असा हा प्रकल्प करून कोट्यावधी रुपये या काळ्या खणीच्या पाण्यामध्ये घातलेला आहे. वास्तविक आरोग्याच्या कोणत्याही प्रकारची सुविधा किंवा दक्षता न घेता या काळ्या खणीमधलं जे पाणी आहे ते इकोलायुक्त पाणी आहे, आरोग्यासाठी घातक आहे. अशा पद्धतीचं पाणी असताना देखील कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करून हा प्रकल्प उभा केलेला आहे. त्यामुळे आम्ही हा प्रकल्प पाहणी करण्यासाठी स्वतःचे आरोग्य सुरक्षित ठेवून पीपी किट घालून या ठिकाणी या प्रकल्पाचा आनंद वजा मजा घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. याचबरोबर एक प्रतिकात्मक आंदोलनसुद्धा आम्ही आज या ठिकाणी करतोय, जेणेकरून सामान्य नागरिकाच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाला लाज वाटावी अशीच ही गोष्ट आहे. वास्तविक कोरोनासारखी महामारी आली त्यावेळेला देखील काय सामान्य नागरिकांनी यातना भोगल्या हे जगजाहीर असताना देखील अशा पद्धतीचं फक्त आणि फक्त ठेकेदारी जगवणं आणि टक्केवारीसाठी या ठिकाणी हा पैसा खर्च केलेला आहे असंच म्हणावे लागेल.
केंद्र सरकारने नाकारलेला हा काळ्या खणीचा शुद्धीकरणाचा प्रोजेक्टच्या नावाखाली जो काही 8.5 ते 9 कोटी रुपये खर्च करून लोकांच्या पैशाची नासधूस केलेली आहे, यामध्ये गटाराचं पाणी या नाल्यामध्ये प्रभाग क्रमांक 10, 9, 11 ह्या भागातील सोडलेलं आहे. आणि हेच पाणी ज्या वेळेला हा प्रोजेक्ट चालू होतो, ज्या वेळेला हा शो चालू होतो, त्यावेळेला या शोमधलं पाणी जे आहे ते लोकांच्या तोंडावर उडतंय, अंगावर उडतंय. आत्ता जरी आपण पाहिलं तर बसण्याची जी आसन व्यवस्था आहे त्यावर पाणी आहे, लोकांच्या अंगावर हे पाणी घाण उडतंय. त्याचबरोबर या सांगली शहरात, ह्या महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या ह्या शहरामध्ये या प्रोजेक्टला जे नाव आहे ते मराठी द्यायला पाहिजे होतं, ते रिट्रीट म्हणून नाव दिलेलं आहे. याचाही आम्ही निषेध करतोय. मराठी भाषा संवर्धनासाठी राज्य पातळीवर, देश पातळीवर महाराष्ट्र शासन राबतंय, हा सगळा प्रकार जर आपण पाहिला तर लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे. लोकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून ह्यासाठी जी दक्षता महापालिकेने घ्यायला पाहिजे होती ती कुठलीही घेतलेली नाही आहे. तुम्हाला आता त्या जर तलावात तुम्ही बघितलं तर तुम्हाला मॅन युज्ड बलून दिसतील, दारूच्या बाटल्या दिसतील, तेलाच्या बाटल्या दिसतील, गटारातून वाहून आलेलं मल मिश्रित पाणी, हे हिरवगार झालेलं पाणी लोकांच्या अंगातोंडावर खांद्यावर खेळतंय. लोकांच्या आरोग्याला आणि जीविताला धोका निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत सुद्धा महापालिका प्रशासन यामध्ये 20 रुपयाचं तिकीट लावून लोकांच्या मनोरंजनासाठी हा केला आहे म्हणून कुठलीही दक्षता न घेता, आरोग्याची तजवीज न करता महापालिकेनं लोकांचं आयुष्य धोक्यात घातले. हे आंदोलन करण्यामागचा हेतूच आहे की महापालिका प्रत्येक गोष्टीला महापालिका टेंडर बांधकाम विभागानं काढायचं आहे ते यांत्रिक विभागामार्फत काढले, स्वच्छता करायची आहे, ह्या पाण्यातला PG कमी करून त्याचा ऑक्सिजन वाढवण्यासाठीचा हा प्रोजेक्ट होता. मात्र ह्यातला PG कमी होईल याची दक्षता न घेता, ते पाणी लोकांच्या अंगावर कसं उडणार नाही याची दक्षता न घेता, यामध्ये गटरीत येणारं पाणी थांबवलं पाहिजे याची दक्षता न घेता महापालिकेनं हा लोकांच्या माती मारलेला हा प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पाचा खर्च आणि बाकीच्या गोष्टी बघितल्या तर महापालिका प्रशासन या प्रकल्पात आर्थिक अडचणीत येणार आहे आणि ह्या सगळा प्रकल्पाचा अभ्यास करून हा प्रकल्प केला असताना याचे दूरगामी परिणाम हे महापालिकेला पुरवडणार नाहीत हे माहीत असताना सुद्धा ज्या आर्किटेक्टनं, ज्या इंजिनियरनं, ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या ज्या विभागानं कुठलीही परवानगी न घेता हा प्रोजेक्ट केलेला आहे त्यांच्या पगारातून या पैशाची वसुली करावी ही आमची ह्या भूमिका आहे. लोकांचे पैसे, लोकांच्याकडे रस्ते नाहीत, गटार नाहीत, आरोग्याची सुविधा नाहीत, त्यावर खर्च करायला सोडून चुकीच्या पद्धतीने बगलबच्चांची, अधिकाऱ्यांची खिसे भरण्याची भूमिका प्रशासकांनी घेतलेली आहे, त्याला आमचा विरोध आहे.